नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो मित्रांनो आपण मासे पकडायला. म्हणजे आमच्या इकडे आहे ना या टायमाला खवले मासे भरपूर चढलेत, तर ते खवले मासे आपण पकडायला जाणार आहोत. आणि आपल्यासोबत मित्रांनो साहिल आहे आणि आविष्कार आहे. आणि ते मासे पकडण्यासाठी मित्रांनो आपल्याला गल तयार करायला लागतील. म्हणजे असे आहे ना तिघांच्या तर तीन गल तयार करू आणि ते मासे पकडू. आणि दरवर्षी आहे ना भरपूर म्हणजे भरपूर पोरं आमच्या इकडे पकडतात. आणि आपल्या साईडला जे मासे आहेत ना मित्रांनो भरपूर छोटे आहेत, म्हणजे त्यांना आम्ही खवले मासे बोलतो. आणि त्यासाठी लागणारा गल आहे ना मित्रांनो बघा ह्या साईजचा असतो. म्हणजे मासे पण छोटे आहेत त्याच्यामुळे गल पण छोटा घेतला आहे. गांडूळ लावून आपण मासे पकडणार आहोत. प्रकारे आहे ना मित्रांनो बघा गांडूळ लावून घेऊ, त्याला पटकन टाकूया. आणि आविष्कार आहे ना तिकडे गांडूळ सत्तायत बघा. आणि तोपर्यंत आपण टाकूया गज. आणि ह्या डावामध्ये आहेत ना आपल्याला मासे पकडायचे आहेत. आणि खवल्यांची साईज तुम्ही बघितला असाल मागच्या व्हिडिओमध्ये, ह्या बोटापेक्षा आहे ना जरा मोठे मोठे मासे असतात. तर ह्या डावामध्ये ते आपल्याला गल लावून पकडायचे आहेत. अरे यार पहिलाच आलेला रे बघा. अरे यार साहिल काढतोय का बघूया. आतमध्ये टाकते बघ, जवळ लगेच येतात. असते एवढं. स्टार्टिंग जेव्हा आपण गल टाकतो ना तेव्हा पटापट येतात. नंतर नंतर आहे ना ते हे खवले मासे पण भरपूर हुशार असतात. हे मासे आहेत ना भरपूर हुशार असतात. म्हणजे एकदा जर म्हणजे त्याला समजलं ना की कोणतरी आहे म्हणून, दिस दिसायला नाही पाहिजे, दिसलो ना तर लगेच पळतात ते मासे. स्टार्टिंग स्टार्टिंगला पटकन येतात. बघा भेटला, मोठा साईजचा आहे हा बघा मित्रांनो. ही साईज असते माशांची आणि ह्याला बोलतो आपण खवल्या मासा. ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण असते. तर आवडीला पटकन भेटला. साईला पण बघा भेटला पटकन. दाखव साहिल, सेम साईज आहे. काढ, एवढीच आहे साईज.
पुढे हे करतात रे, पकडतात. क्लिअर दिसतो पकडताना पण.
आणि दिसतात, पाणी निव्वळ आहे ना त्याच्यामुळे पकडताना पण लगेच दिसतात खवले मासे. निघाला ना, दाखव केवढा आहे.
हा बघ, आला आला, बरा आहे साईज. असू दे इथंच. दाखव कॅमेरा दाखव. एक खेकडी आली, खेकडी आणि मासा. मला खेकडी पण आली बघा, लहान खेकडी आहे. अरे चावली, दाखव मासा. हे बघा मस्त भेटला हा लहान. बघा हा पण भेटला खवल्या. परत एक भेटला आवडीला भेटला.
ये बुद्या
साईला पण तिकडे भेटला एक. पटापट लागतायत बघ.
लाकडं इथं राहू दे इथं.
काय आहे ये बघूया, चिंबोरी आहे लागल्या आता ना
चिमोरे. हम्म चावले माझे लोक.
चावले. चिंबोरी आहे चिंबोरी. उपटा लागेल काय?
हो आपल्याला.
कुठली दगड? ओय ये ये चावले झाला लवकर
या आला चावून पण गेली ती.
गेली ना, जाऊ दे चल.
ते मस्त आले तुम्ही.
मोठी खेकडी होती, उपटणार ना दगड.
मग उपटली असती ही बघ होतं.
आईला हो रे, असेल पलल ते.
तू फलत जायची तुम्ही मग चावलेली ही बघ.
मोठी आहे,
हा तर घालायला आले.
जाऊ दे.
धरून ठेवला तेव्हा आला ना, मस्त भेटली असते.
अरे मस्त चिंबोरी लागलेली, गालानीच काढणार असती ना तर भेटली असती. म्हणजे तू डायरेक्ट आहे ना पाण्यात उतारला, त्याच्यामुळे गेली. आणि आता आता म्हणजे बिलात शिरले आतमध्ये, खोल बिलात. गालानी मस्त निघाली असते ते. मला वाटतं काय माहिती आहे, आता दहा एक काहीतरी खवले आपल्याला भेटलेत. अजून अजून दहा एक त्याच्यामध्ये बघू आणि मस्तपैकी बनवूया त्या. टाकल्या टाकल्या ना लगेच खेचतात ते, पटकन खेचायला लागतो.
तर मासे आपल्याला काहीतरी सात आठ भेटलेत. काल आहे ना भरपूर भेटलेले, तेव्हा काय आपण बनवला नाही. आणि आज आहे ना मासे कमी भेटलेत, तर मस्त आहे ना सगळं साहित्य आणलं इकडे, म्हणजे भात वगैरे सगळं आणलं इकडे, म्हणजे बनवायचं आहे. तर पटकन आहे ना इकडे चूल वगैरे तयार झाले, तर मस्तपैकी बनवूया पटापट. चला चूल वगैरे मस्त तयार झाले तर मस्तपैकी बनवूया पटापट. चला सगळे आहे ना फाटी वगैरे आपण घरातून आणलेले आहेत सर्व, त्याच्यामुळे ते बनवूया. म्हणजे मासे कमी भेटलेत तरी पण बनवूया. चला. आणि खवले मासे आहेत मित्रांनो ह्या साईजचे असतात, ह्याच्यापेक्षा एवढे एवढे जरा मोठे पण असतात. तर मस्त आपल्याला सात आठ भेटलेत, ते इकडे मस्तपैकी साफ करून घेऊया.
आम्ही झाला पूर्ण जीवन. थोडं हे करायला चांगलं आहे. नदीला पूर्ण
फायनली आहे ना इकडे कटिंग वगैरे करून झालंय सर्व. फायनली इकडं आवडीने इस्तो पण पेटवलंय. घे पलटी कर. फायनली आहे ना इकडे इस्तो पेटले आणि इकडे वरती ठेवला आपण भात.
त्याला पण घे, त्याला पण घे.
फायनली भात मस्त शिजतोय.
एवढा लगेच नाही काढू शकत आपण पटकन. आपल्या एक निकाला त्यात टाक आणि
म्हणजे दोन चुला लावलेल्या पण त्यातली एकच पेटवली, कारण काय माहिती आहे एक साईडला आहे ना भरपूर ओलावा आहे, खाली जमीन आहे ना भरपूर ओली आहे, त्याच्यामुळे पेटत नाही. जेमतेम ही पण इस्तो पेटली बघा. तरी भात झाला ना तर त्याच्यानंतर आपण इथे मासे बनवणार आहोत. दूर झाला भरपूर. फायनली भात झाला मस्त पैकी. हम्म ठेव इथे खाली. त्यातनं मसाले मिक्स आहेत बघा. आणि कलर बघा मस्त आलाय मसाल्याचा, एक नंबर कलर आलाय. आणि इकडं आहे मीठ.
मीठ जास्त टाकलं आपलं काय हे नाही.
माशांचा कालवण पण बऱ्याच टायमानंतर झालाय आणि भात तिकडे ऑलरेडी पहिलाच झालेला आहे. तर चला मस्तपैकी खाऊन घेऊया. कमसे कम ना आता मला वाटतं चार वाजून गेले असतील. आ चार वाजून गेले असेल. दुपारच्या घरून जेवून पण नव्हतं आलेलो. असं वाटलेलं की मासे भरपूर भेटतील, पण मासे कमी भेटले आपल्याला. काल आम्हाला भरपूर मासे भेटलेले, पण काल आम्ही काय असा रेसिपी वगैरे कुठे बनवली नव्हती, गप घरी नेले. आणि आज आहे ना आपल्याला मासे कमी भेटले, पण सगळं साहित्य आणलेलं आपण घरातून, त्याच्यामुळे इकडे बनवला. तर चला मस्तपैकी खाऊन घेऊया. फायनली झाला. संपवा सगळा आहे तो. राहू दे राहू दे तिथं पलटी झाला ना.
मस्त आला.
मित्रांनो या जेवायला मस्तपैकी आहे ना इकडे कालवण वगैरे आपण मस्त बनवलाय. मासे कमी भेटले त्याच्यामुळे कालवण कालवणाची आहे ना क्वांटिटी पण कमी झाली, भात जास्त झाला, कालवण कमी पडला. तर कसा आला आवडी, कसा येईल, मस्त आला ना?
एक नंबर. मस्त आला.
आणि एक नंबर झालाय खतरनाक. म्हणजे ती टेस्ट आहे ना कालवणाची, ते एक नंबर आहे. तर पहिला ना जेवून घेऊया पटापट. चला थोडी गल आहे ना हे ठेव आपल्याला, म्हणजे नाही नेक्स्ट टाइमला होतील आपल्याला. हा ते लावून मस्त की ठेव, तिकडे लपवून ठेव कुठेतरी. तू पण गल आहे ना आपण लपवून ठेव, कारण आपल्यालाच होतील नंतर कधी आलो तर. हा साहेब लपवून ठेव तिथं जालीत. चला मित्रांनो चाललो घरी आता. आणि मासे आपल्याला कमी भेटलेले आणि काल आहे ना मासे भरपूर भेटलेले, तेव्हा आपण काय बनवला नव्हता. आणि आज मासे कमी भेटले तर सगळं साहित्य वगैरे आणलेला, त्याच्यामुळे बनवलं आपण मस्त. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.